या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
तालुक्यातील शिंदेवाडी गावात पारधी समाजातील भोसले कुटुंबावर टाकण्यात आलेल्या सामाजिक बहिष्कार प्रकरणी सरपंच, उपसरपंचांसह 12 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला. युवराणी शांपानी भोसले यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांनुसार गुन्हा नोंदवण्यात आला. भोसले कुटुंब गेली 4 वर्षे शिंदेवाडीत राहत असून मजुरीवर उदरनिर्वाह करते. त्यांच्या शेळ्या व 2 जर्सी गायींचे दूध ते गावातील डेअरीवर देत होते. मात्र काही ग्रामस्थांशी वाद झाल्यानंतर आणि पोलिसात तक्रार केल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांच्या कुटुंबावर बहिष्कार टाकल्याचा आरोप आहे. 3 महिन्यांपूर्वी पाण्याच्या टाकीजवळ गळती असल्याचे कारण देत काही ग्रामस्थांनी भोसले कुटुंबाला तिथून हटवले. त्यानंतर 2 ऑगस्ट रोजी त्यांनी गायरान परिसरात झोपडी बांधण्याचा प्रयत्न केला. यावेळी अमर पाटील यांनी युवराणी हिला केसांना ओढून मारहाण केली, तसेच शिवीगाळ करत ढकलून दिल्याची तक्रार आहे. या तक्रारीनंतर गावातील काही प्रभावी व्यक्तींनी ग्रामसभा घेऊन पारधी कुटुंबाला मदत न करण्याचा निर्णय घेतल्याचेही तक्रारीत नमूद आहे. किराणा, डेअरी, गिरणी सेवांपासून ते पाण्याचा पुरवठा सर्व सुविधा थांबवल्याचा आरोप करण्यात आला. शिवाय पारध्यांना गावात राहू देणार नाही अशी धमकीही दिल्याचे समोर आले. या गंभीर प्रकरणात सरपंच, उपसरपंच, डेअरी व गिरणी चालक, दुकानदारांसह 12 जणांविरोधात सामाजिक बहिष्कार, मारहाण, धमकी आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.